नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीचा व्हिडिओ पाहिलात ना, किती भयानक पद्धतीनं जातीयवादाचं विष पेरलं जात आहे याचं एक छोटंसं उदाहरण आहे. बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी या दीपा मुधोळ मुंडे आहेत. त्या मुंडे आहेत म्हणून त्या वंजारी आहेत. बीड जिल्ह्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी हे कुलकर्णी आहेत, त्यामुळे ते ब्राह्मण आहेत. RDC हे स्वामी आहेत म्हणून ते कदाचित जंगम असतील किंवा लिंगायत असतील. जिल्हा परिषदेचे CO Avinash Pathak हे पाठक आहेत म्हणजे ते ब्राह्मण आहेत. डेप्टी CO Kekan हे वंजारी आहेत. अशा पद्धतीनं प्रत्येक अधिकाऱ्याची जात आणि आजपर्यंत म्हणजे 2014 पासून ते 2024 पर्यंत गेल्या 10 वर्षात विशेषतः पंकजा मुंडे यांच्या काळात कोण कोण कशा कशा पद्धतीनं अधिकारी येत होते आणि त्यात वंजारी समाजाचे अधिकारी कसे जास्त होते हे दाखवण्याचा बालिश प्रयत्न सध्या सोशल मीडियावरून केला जातोय. आणि हे कशासाठी, तर लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं ज्या पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे त्या वंजारी समाजाच्या आहेत आणि त्यामुळं त्यांच्या विरोधासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलंय. आता खरोखरच बीड जिल्ह्यातील जनता किंवा बीड जिल्ह्यातील मतदार किंवा बीड जिल्ह्यातील राजकारणी पुढारी हे जातीवादी आहेत का? आपण जर का बारकाईनं अभ्यास केला तर रामचंद्र परांजपे हे बीडचे पहिले खासदार ब्राह्मण होते. गंगाधरप्पा बुरांडे यांच्यासारखा माणूस देखील बीड जिल्ह्यानं खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. द्वारकादास मंत्री यांना देखील या ठिकाणाहून जनतेची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. रामराव आवरगावकर असतील किंवा बीड जिल्ह्याची नस ना नस आणि बीड जिल्ह्यातील गावागावात कार्यकर्ते निर्माण करणाऱ्या स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर असतील, अनेक जण आहेत हो की ज्यांची जात या जिल्ह्यानं पाहिली नाही, जे कोणत्या धर्माचे आहेत ते देखील पाहिलं नाही, फक्त त्यांचे विचार पटले, त्यांच्या पक्षाचे विचार पटले आणि त्यामुळं लोक त्यांच्या पाठीशी राहिले. जयसिंग गायकवाड पाटील यांच्यासारख्या माणसाला देखील 3 वेळा खासदार बीड जिल्ह्यानं केलेला आहे.
गोपीनाथ मुंडे हे 2009 आणि 2014ला खासदार झाले. प्रीतम मुंडे ह्या देखील सलग 2 टर्म खासदार आहेत. पण बीड जिल्ह्यामध्ये जातीयवाद वाढला कधीपासून, तर तो 2009च्या निवडणुकीपासून. जोपर्यंत गोपीनाथ मुंडे हे विधानसभेला उभा राहायचे तोपर्यंत फारसं त्यांच्या जातीबद्दल किंवा जिल्ह्यात त्यांच्या एकंदर समाजाबद्दल चर्चा नसायची. चर्चा असायची ती एवढीच की मुंडेंनी उपमुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वंजारी समाजाला नोकर भरतीमध्ये असेल किंवा कुठल्याही खासगी संस्थांमध्ये असेल संधी उपलब्ध करून दिली. आता सत्ता आल्यानंतर एखादाच देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस असतो जो ब्राह्मणांनाही विचारित नाही, नाहीतर बाकीचे सगळे जेवढे पुढारी आहेत ते त्यांच्या जातीच्या जवळच्या पाहुण्या रावळ्यांना, सगळ्या सोयऱ्यांना संधी देण्याचा, कुठेतरी चिटकवण्याचा प्रयत्न करतात. पण म्हणून सर्वेशाम सगळी जनता ही जातीवादी असते हे कुणी गणित लावलं, हा शोध कुणी लावला? पण बीड जिल्ह्यात मात्र या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अत्यंत विदारक आणि अत्यंत भीषण वाईट चित्र पाहायला मिळते. म्हणजे दोन मित्र, एखादा जर का वंजारी समाजाचा असेल आणि दुसरा जर का मराठा समाजाचा असेल किंवा एखादा मराठा समाजाचा आणि दुसरा ब्राह्मण समाजाचा असेल किंवा मारवाडी समाजाचा असेल, जे एका ताटात जेवत होते ना, ते आता दोन मित्र एकमेकांपासून अनेक गोष्टी लपू लागले. आपल्या मनातल्या गोष्टी ज्या मित्राच्या खांद्यावर डोकं ठेवून शेअर केल्या जायच्या ना, त्या गोष्टी आता आपल्या जातीचा नाहीये म्हणून त्याला सांगितल्या जात नाहीत. अनेक पारिवारिक कार्यक्रमामध्ये जातपात न पाहता सगळ्या जातीचे मित्र, त्यांच्या घरचे कुटुंबीय हे एकत्र असायचे. आता मात्र त्याला मर्यादा आलेल्या आहेत. बरं, कुठलीही जात असो, म्हणजे मराठा विरुद्ध वंजारा हा वाद तर बीड जिल्ह्यामध्ये कायम कायम जपला गेलाय किंवा त्याला हवा दिली गेलेली आहे. आता ती कुणी दिली, का दिली, सुरुवात कुणी केली या भानगडीत न पडलेलं बरं. पण एक गोष्ट आहे, राजकारणी मंडळी जी असतात ना ती कधीतरी जातीवाद करतात असा ज्यांचा कोणाचा आरोप आहे ना, त्यांनी थोडासा जर का इतिहास सगळ्याच पक्षाचा जर का पाहिला ना, तर पुढारी ही जमात किंवा पुढारी ही जात अशी आहे जो देता वो नेता असं म्हणणारी. आणि त्याच्यामुळेच आज एका पक्षात उद्या दुसऱ्या पक्षात लाभ आपल्या पदरात आपल्या पत्रावळीवर जर का भात वाढून मिळत असेल ना, तर ही पुढारी मंडळी एका रात्रीत सगळं सोडून सगळे तत्व मूल्य खुंटीला टांगून कुठेही जायला तयार होतात. मग हे कसली जात डोक्यात ठेवणार तो? यांना फक्त पैसा कमवायचा असतो, यांना फक्त पर्सेंटेज हवं असतं.
मग हे माहीत असून देखील सर्वसामान्य माणूस एवढा इरेला का पेटतोय? यंदा तर भीषण चित्र आहे. म्हणजे सोशल मीडियावर तर कोण कुठली कॉमेंट टाकेल, म्हणजे जय श्रीराम म्हणून जर का एखाद्याने माझ्या तुमच्यासारख्याने एखाद्याने जर का कॉमेंट टाकली ना, तर त्याच्यावर हजारो ट्रोल करणारे काही कावळे बसलेले असतात जे तुम्हाला झोडपायला चालू करतात. मग तुम्ही जय श्रीराम म्हणलात याचा अर्थ तुम्ही मुस्लिमांचे विरोधक आहात का? तुम्हाला ख्रिश्चनांना या देशात राहू द्यायचं नाहीये का? अशा पद्धतीनं काही डोकं लावतात, मूर्खासारखे डोकं लावतात. बीड जिल्ह्याचं म्हणजे ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्याचा आतापर्यंतचा इतिहास आहे, प्रशासनाचा इतिहास आहे, कुठलाही अधिकारी आला ना, कितीही IAS IPS कुठल्याही दर्जाचा अधिकारी येऊ द्या, येताना बीड जिल्ह्यात नको नको म्हणतो. बीड जिल्हा म्हणजे बिहार असल्याची त्याची मानसिकता असते, पण जाताना गब्बर होऊन जातो. म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत की जे अधिकारी आले 1-2 महिन्यासाठी शिक्षेवर म्हणून आणि 3-3, 3.5, 4-4 वर्ष बीड जिल्ह्यात राहून गेले. म्हणजे ज्या जिल्ह्याला जनते म्हणजे या अधिकाऱ्यांनी नाव ठेवलं, इथल्या जनतेला नाव ठेवलं, ते अधिकारी जाताना मात्र करोडो रुपये छापून गेले. तिथं त्यांना कधीच जात दिसली नाही. त्या अधिकारी हा देखील एक पुढाऱ्यानंतरचा असा वर्ग आहे की जो जात कधीच पाहत नाही. त्याला 1% 2% पासून 10% जो देईल ना, मग ते जलजीवनमध्ये असो, ते रोजगार हमीमध्ये असो, ते रेल्वेच्या भूसंपादनामध्ये असो किंवा बदल्या करण्यामध्ये असो, अथवा 2 नंबरवाल्यांना खुलेआम सूट देऊन गुटखा मटका वाळू याची सर्रास वाहतूक आणि तस्करी करण्याचे प्रकार असो, प्रत्येक अधिकारी त्याचं ठरलेला वाटा, ठरलेला हिस्सा हा घेतोच. तो असा कधी म्हणत नाही की तू माझ्या जातीचा आहेस, तू फलाण्या जातीचा आहेस म्हणून तुझे 2 रुपये कमी दे किंवा तू 4 रुपये जास्त दे. नाही, त्यांचं ठरलेलं असतं. मग अधिकारी जर का जातीवाद करत नाहीत, ते जर का फक्त पैसा पाहतात, पुढारी जर का कधी जातीवाद करत नाही, ते जर का फक्त पैसा पाहतात, तर तुम्ही आम्ही कशामुळे जातीवाद करायचा? अहो म्हणजे आताच्या कंडिशनमध्ये गेल्या 26-27 दिवसापासून बीड शहरासह अनेक शहरांमध्ये पाणी नाही आहे पिण्याचं. मग आपण शेजारच्याला जर का विनंती केली की आम्हाला 2 घागरी पाणी द्यावं, तर तो म्हणतो का तुम्ही ब्राह्मण आहेत, तुम्ही वंजारी आहेत किंवा तुम्ही मराठा आहेत म्हणून आम्ही देणार नाहीत, आम्ही तेली तांबोळी आहेत, आम्ही ओबीसी आहेत म्हणून आम्ही तुम्हाला पाणी कसं काय द्यायचं? नाही. मराठा समाजाच्या माणसानं, मराठा समाजानं जर का असं ठरवलं की सगळ्या इतर जातीच्या लोकांचा विरोधच करायचा, जसं बहुतांश गावामध्ये मराठा समाजाचे काही मंडळी ही राजकीय विरोध करतात. ठीक आहे, त्यांनी राजकीय विरोध करावा, हरकत नाही, त्यांनी एकत्रित येऊन स्वतःच्या हक्कासाठी राजकारणी मंडळींना दाखवून द्यावं, त्याच्या बाबतीत कुणाचंच काही दुमत नाही. पण म्हणून कटिंग करायला ते स्वतःचं दुकान टाकू शकणार आहेत का? किंवा चप्पल तुटली तर ती स्वतःची स्वतः घरी शिवू शकणार आहेत का? किंवा जर का त्यांना कपडे शिवायचे म्हणून ते घरीच मशीन आणून शिवणार आहेत का? अहो, अशा अनेक गोष्टी आहेत हो. आणि त्याच्यामुळंच 12 बलुतेदार 18 आलुतेदार ही जी संकल्पना आहे ना, ही गेल्या अनेक शतकांपासून चालत आलेली, ती जपलेली आहे, जोपासलेली आहे. ज्याचं काम त्यांनी करावं ते त्यामध्ये तो माणूस निष्णात आहे. पण म्हणून त्याचा दुस्वास करायचा किंवा त्याच्याकडं शंकेखोर नजरेनं पाहायचं किंवा त्याला शिव्या घालायच्या, त्याच्यावर भांडणं करायची, कुरापती काढायच्या, हे कुणी सांगितलं? तो जर का एखाद्या नेत्याला फॉलो करत असेल म्हणून त्याला किंवा त्याच्या खानदानाला वाईट टाकायचं, त्याच्या खानदानीबद्दल किंवा त्याच्या जातीबद्दल वाईट बोलायचं, हा अधिकार कोणी दिला? आणि हा सगळा भीषण प्रकार सध्या बीडमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बीडच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागायचा तो लागेल, तुतारी वाजेल नाही तर कमळाचं फूल लोक हातात घेतील, ज्याचं ते ठरवतील, लोक हुशार आहेत. पण या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं गावागावामध्ये, चावडी चावडीवर, वस्तीवर, तांड्यावर, गल्ली गल्लीमध्ये, कॉलनी कॉलनीमध्ये, अगदी घराशेजारी दोन घरामध्ये देखील प्रचंड जातीयवादाच्या भिंती उभ्या राहिलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर निदान हे जे जिंकलेले किंवा पडलेले दोन्ही पुढारी, त्यांचे कार्यकर्ते हा जातीवादाच्या भिंती तोडण्यासाठी मदत करतील अशी अपेक्षा करूया. आणि बीड जिल्हा हा विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी सगळेच पुढारी, सर्वपक्षीय पुढारी जात पात धर्म विसरून एकत्रित येतील आणि बीड जिल्ह्यातील जनतेला सुजलाम सुफलाम दिवस आणण्यासाठी प्रयत्न करतील अशी अपेक्षा करूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.